नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे आणि पोलीस अंमलदार आसिफ कालायगार यांची दबंग कामगिरी. घरफोडीचे 24 गुन्हे दाखल असलेल्या सराईत चोरट्याला केले जेरबंद. जयसिंगपुरातील घरफोडीचा गुन्हा उघड. पाहूया सविस्तर बातमीपत्र. राजेंद्र नेमिनाथ मोने, व्यवसाय सेवानिवृत्त, राहणार महालक्ष्मीनगर, रोहित ट्रेडर्स शेजारी, जयसिंगपूर यांच्या घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि एक ॲक्टिवा मोपेड असा 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. जयसिंगपूर पोलिसांमध्ये अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. 26 नोव्हेंबर 2024 रोजी ही घटना घडली होती. दरम्यान जयसिंगपूर पोलीस ठाणे येथील गुन्हेशोध पथकातील अंमलदार, सध्या नेमणूक शहापूर पोलीस स्टेशन, ज्यांनी मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे, घरफोडीचे गुन्हे तसेच जनावर चोरीचे गुन्हे यासह आठवडा बाजारमधून चोरीस जाणारे मोबाईल आणि घरातून चोरले गेलेले मोबाईल असे विविध गुन्हे उघडकीस आणून जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे नाव जिल्ह्यात उंचावलेले तसेच कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत यापूर्वी कार्यरत असणारे पोलीस अंमलदार, ज्यांनी भारतातील सर्वात मोठी चारचाकी चोरणारी टोळी जेरबंद करून कोल्हापूर पोलीस दलात नावलौकिक असलेले आणि विविध गुंतागुंतीचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणलेले आसिफ कालायगार या दोघांची सध्या नेमणूक शहापूर पोलीस ठाणे येथे असून पोलीस अंमलदार रोहित डावाळे आणि आसिफ कालायगार यांनी मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे घरफोड्या करणाऱ्या दोघा चोरट्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता फिर्यादी राजेंद्र मोने, राहणार जयसिंगपूर यांच्या घरातील सोन्या चांदीचे दागिने व ॲक्टिवा मोपेड गाडी चोरल्याची या दोघा चोरट्यांनी कबुली दिली आहे. अवघ्या 10 दिवसात हा गुन्हा उघडकीस आणून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जप्त करून पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे, आसिफ कालायगार आणि शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने दमदार कामगिरी केली आहे. त्यामुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस दलातून शहापूर पोलीस ठाणे तसेच गुन्हेशोध पथकातील अंमलदार यांचे कौतुक होत आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.